आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या एका व्हिडिओच्या माध्यमातून. मंत्री झिरवाळ यांच्या कारकुनाला लाच घेताना अटक, मंत्रालयातच सापळा. कारकून राजेंद्र ढेरंगेने घेतले मंत्र्यांच्या पीएसचे नाव, कारवाईबाबत मात्र गुप्तता. औषध प्रशासनाकडे मुंबईतील काही केमिस्ट व्यावसायिकांची तक्रार आल्याने त्यांचे परवाने रद्द करण्यात आले होते. काहींना निलंबित करण्यात आलं होतं. ही निलंबन प्रक्रिया मागे घेण्यासाठी न मंत्री नरहरी झिरवाळ यांच्यासमोर सुनावणी सुरू होती. निलंबन रद्द करतो, लाच द्या अशी मागणी झिरवाळ यांच्या कर्मचारी वर्गातर्फे करण्यात आली. साखर कारखान्यांवर बसवणार शासनाचे वजन काटे, डिजिटल वजन काटे राज्य सरकारच्या सर्व्हरला जोडणार. साखर कारखान्यांचे वजन काटे राज्य शासनाच्या मुख्य सर्व्हरला ऑनलाईन जोडण्याबाबत तांत्रिक निकष निश्चित करावेत, जेणेकरून प्रत्येक वजनाची नोंद शासनाकडे उपलब्ध होईल अशी तरतूद त्यामध्ये करण्यात आलेली आहे. अजित पवारांना गेले काही महिने मोठ्या नेत्यांनी एकटं पाडलं होतं. पटेलांनी मुद्दाम फाईल उशिरा आणली, अरोरासाठी दबाव होता. रोहित पवारांचे खळबळजनक आरोप, विलिनीकरणाबाबतही पुरावे देणार. केंद्राकडून महाराष्ट्रासाठी शहात्तर हजार पाचशे दोन कोटींचे रस्ते प्रकल्प, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अहिल्यानगरसह विविध ठिकाणी एकशे सोळा प्रकल्प सुरू करण्यात येणार. तांदळाऐवजी रेशन कार्ड धारकांना गव्हासोबत मिळणार मका. अहिल्यानगर जिल्हा मार्केटिंग फेडरेशनची मका खरेदी सुरू. अंत्योदय योजनातील कुटुंबांना दहा किलो मका आणि अकरा किलो गहू मिळणार आहे. तर प्राधान्य कुटुंब योजनेतील लाभार्थ्यांना प्रत्येकी दोन किलो गहू आणि एक किलो मका दिली जाणार आहे. रोबोटच्या मदतीने कापूस वेचणीचा नवा अध्याय, मजूर टंचाईवर उपाय, परिसरातील शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचा दिलासा. कृषी तंत्रांच्या मते हे रोबोट तंत्र व्यावसायिक स्वरूपात उपलब्ध झाले तर कापूस शेतीत यांत्रिकीकरणाचा नवीन अध्याय सुरू होईल. वेचणीचा खर्च मोठ्या प्रमाणावर कमी होईल, वेळेवर पीक हातात येईल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होईल. गडचिरोली जिल्ह्यात तीनशे चोपन्न हँडपंपांची दुरुस्ती, सत्तेचाळीस हातपंप नादुरुस्त. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे तालुका स्तरावर पथक गठीत. एकशे चौदा राफेल विमान खरेदीवर शिक्कामोर्तब, सव्वा तीन लाख कोटी रुपये खर्चाला संरक्षण अधिग्रहण परिषदेची मंजुरी. सहकारी बँकांचे कर्ज निवारण राष्ट्रीयकृत बँकांना आदेश नाही. नियमांबाबत शेतकरी संभ्रमावस्थेत, जिल्हा बँकेच्या कर्जदारांना लाभ मिळणार का याबाबत सवाल. जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कर्जदार शेतकऱ्यांची माहिती घेतली जाते आणि याचवेळी राष्ट्रीयकृत बँकेकडे शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाची कुठलीच माहिती अद्याप गोळी केली जात नाही. यामुळे शेतकरी कर्ज निवारण योजना लागू झाली तर त्याचा फायदा फक्त जिल्हा बँकेच्याच कर्जदार शेतकऱ्यांना मिळणार काय असा प्रश्न आता विचारला जातोय. यातून राष्ट्रीयकृत बँकेमधील शेतकरी संभ्रमात सापडलेले आहेत. मराठवाड्याच्या पदरात तीन हजार नऊशे पस्तीस पैकी एक हजार एकशे एक्केचाळीस कोटींचा निधी, त्यातही खर्च आठशे चौऱ्याण्णव कोटीच. आज नियोजन बैठक, विविध शासकीय योजनांचा फायदा फटका नियोजन समितीच्या निधीला बसल्यामुळे कोलमडले नियोजन.
डिझेल गाड्यांना लवकरच good bye, hybrid, electric, C N G वाहनांवर अधिक भर द्यावा लागणार. नीती आयोगाचा अहवाल. दोन हजार सत्तर पर्यंत शुद्ध शून्य उत्सर्जन लक्ष्य गाठण्यासाठी वाहतूक क्षेत्रात आमूलाग्र बदल अपरिहार्य. धाराशिव जिल्ह्यात दोन हजार वीसच्या पीक विम्यासाठी सरकारकडून एकशे चौतीस कोटी रुपये मिळाले. ब्याण्णव कोटींच्या स्थगितीवर आज सुनावणी. चार वर्षांच्या लढ्याला निर्णायक यश. साडेतीन लाख शेतकऱ्यांना दोनशे सत्तावीस कोटी रुपये मिळणार. सोलापूर जिल्ह्यातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चार दिवसात एक लाख बहात्तर हजार क्विंटल कांद्याची आवक, सोळा कोटींपेक्षा जास्त उलाढाल झाली. शेतकरी कर्जमाफीच्या हालचालींना वेग. थकीत कर्ज रकमेची माहिती भरण्यासाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंतची मुदत. बँकांनी शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाची माहिती पंधरा फेब्रुवारीपर्यंत भरावी अशा सूचना सर्व राष्ट्रीय आणि अग्रणी बँकांना देण्यात आल्या आहेत. भंडारा जिल्ह्यातील सात हजार हँडपंप ठरतायत जीवनवाहिनी विभागाकडून दुरुस्तीला वेग. एकशे सेहेचाळीस हँडपंप कायमस्वरूपी निकामी. शिवरायांचे बारा किल्ले जागतिक वारसास्थळ यादीत समाविष्ट. युनेस्कोकडून आशिष शेलार यांनी स्वीकारले प्रमाणपत्र. गावाचा गाडा आता हायटेक, दाखल्यांसाठी शहरवारी थांबणार. जळगाव जिल्ह्यातील पाचशे एकोणतीस ग्रामपंचायतीमध्ये आपले सरकार सेवा सुरू. पाचशे सत्याऐंशी सुविधा आता एकाच छताखाली मिळणार. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागांची केंद्रीय पथकाकडून पाहणी. पुरानंतरच्या नुकसानीचे पीडीएने मूल्यांकन सुरू. शेतीसह सार्वजनिक मालमत्तेची पाहणी. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यात झालेल्या मोठ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य आपत्तीनंतरच्या गरजांचे मूल्यांकन करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या तंत्राचे पथक केंद्रीय पथक प्रमुख सी सी मोनन यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी जिल्ह्यात दाखल झालं. जळगाव जिल्ह्यात उपग्रहाने उघड केले चव्वेचाळीस हजार केळीचे बनावट लागवड क्षेत्र. सदतीस कोटींचा विमा जप्त. केंद्र आणि राज्याचे वाचवले दोनशे सोळा कोटी. जळगाव जिल्ह्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे सत्तावीस हजारांहून अधिक अर्ज आल्यानंतर संशयास्पद क्षेत्राची उपग्रहाच्या सहाय्याने तपासणी करण्यात आली आणि या तपासणीमध्ये चव्वेचाळीस हजार हेक्टरवर केळी पीकच आढळून आलेले नाही. त्यामुळे या बनावट अर्जदारांचे विमा हप्त्यापोटी सदतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यामध्ये जिनिंग पेटली. अकरा पॉईंट सत्तर कोटींचे नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज. मशीन व रुईच्या गाठी तेवढ्या वाचल्यात. अकोला जिल्ह्यात देशी वाणांच्या जतनासाठी महाबीजची बियाणे बँक, एकशे एक्याऐंशी देशी वाणांचे संकलन. भाजीपाला आणि मसाला पीक बियाण्यांचा यामध्ये समावेश. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीचे सहासष्ट लाखांची अनुदान मृगजळ. अकोल्यातील दोन हजार तीनशे एकोणसत्तर शेतकरी मात्र हवालदिल. ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाला बळ. अकरा शासकीय वसतिगृहांमध्ये एकशे एकोणसाठ कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली. संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेअंतर्गत राज्यातील एकेचाळीस तालुक्यांमध्ये प्रत्येकी शंभर वस विद्यार्थी क्षमतेचे एकूण ब्याऐंशी वसतिगृहे उभारण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात वीस वसतिगृहे सुरू झाली असून आता बीड जिल्ह्यामधील अकरा नवीन इमारतींच्या बांधकामाला गती मिळणार आहे.
निम्म्या दराने मका विक्रीस मजबूर, शेतकऱ्यांच्या कष्टाचं झालं मातेरं. दोन हजार चारशे रुपयांचा हमीभाव कागदावरच, बाजारात केवळ तेराशे ते पंधराशे रुपयांचा दर. आरोग्य संपन्न महाराष्ट्रासाठी लोकचळवळ, राज्य सरकारची ऐंशी कोटींची तरतूद. माझं गाव आरोग्य संपन्न गाव अभियानाला मंजुरी. सरकारी रुग्णालयांमध्ये पुन्हा मिळणार मोफत उपचार, शासनाने नियम बदलला, पूर्वीप्रमाणेच रुग्णांना आरोग्य सुविधा. कर्ज वसुलीसाठी आता गुंडगिरी चालणार नाही, रेकॉर्डिंग अनिवार्य. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून नियमावली जाहीर. बँकेचे कर्ज थकले की वसुलीसाठी येणारे धमकीचे फोन आता रिकव्हरी एजंटचा जाच आता लवकरच थांबणार आहे. माझ्यावर काहीही कारवाई करा, मी शेतकऱ्यांच्या बाजूने लढतच राहणार, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे थेट प्रत्युत्तर. भारत अमेरिका अमेरिका व्यापार कराराद्वारे शेतकऱ्यांची उपजीविका धोक्यात घातल्याचा आरोप. कर्जाचे पुनर्गठन, वसुलीच्या स्थगितीची अंमलबजावणी नाही. अकोला जिल्ह्यातील बँकांच्या कार्यवाहीचे डी डी आरकडे प्राप्त झाले नाही अहवाल. वाशिम जिल्ह्यात नव्याण्णव टक्के घरकुलांना मंजुरी, पंचावन्न टक्के लाभार्थ्यांना दुसरा हप्ता. पी वन पी एम Awas Yojana टप्पा दोन योजनेला गती, एकतीस हजार सतरा लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा कायम. भात खरेदीसाठी ओलावा निकषांमध्ये शिथिलता नाही, तामिळनाडूची मागणी केंद्राने फेटाळली. भात खरेदीसाठी ओलाव्याच्या निकषांमध्ये शिथिलता देण्याची तामिळनाडूची मागणी केंद्र सरकारने फेटाळली. फेब्रुवारीतच आभाळामधून फायरिंग, आठ दिवसात तापमानामध्ये दोन अंशांची वाढ, उन्हाळ्याची चाहूल लागली. गडचिरोली जिल्ह्यात हिवाळ्यात सलग तीन महिने जाणवली कडाक्याची थंडी. उशिरा पेरण्यांमुळे हंगाम लांबला, ज्वारीपेक्षा हुरड्याची विक्री फायदेशीर. बाजारामध्ये अल्प प्रमाणात हुरडा उपलब्ध. हुरडा विक्री केंद्रामध्ये चारशे रुपये किलोंचा भाव. दूध खरेदी दरात वाढ, राज्याच्या गाई दूध खरेदी दरात वाढ झाली. आता शेतकऱ्यांना सरासरी प्रति लिटर अडतीस रुपये खरेदी दर मिळू लागलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.